जो प्रस्ताव मानला होता त्याच्यामध्ये मला वाटतं काहीला मान्य झाला काही ना नाही झाला त्याच्यामुळे मी माघार घेतली बागायला मी माघार घेतली आहे म्हणजे लागू त्या बैठकीमध्ये मला त्यांनी आग्रह केला की तुम्ही थांबा वगैरे हो म्हणून मी मागाशी सांगतेप्रमाणे कुठलीही गोष्ट एक हाती एक मुखी जी चांगली होती त्याला रिझल्ट चांगला मिळतो तो अनेकांचा जर त्या ठिकाणी हस्तक्षेप झाला तर ती संस्था असेल प्रपंच असेल व्यापार असेल राजकारण असेल ती व्यवस्थित चालू शकत नाही आणि लोकांना न्याय देऊ शकत नाही म्हणून ती एक हाती राहावी या दृष्टीकोनातून मी मोहिते पाटील आणि नारायण आबाकर ते सोपवले त्याला शुभेच्छा दिल्या शुभेच्छा दिल्या चांगलं काम करा लोकांचा विश्वास संपादन करा लोकांच्या जो तुमच्या सगळ्या नेते मंडळीबद्दल कारखान्याबद्दल जे त्यांच्या मनामध्ये उदाहरणशीलता आहे अविश्वास आहे तो तो दूर करण्यासाठी तुम्ही काम करावं आणि त्यांना न्याय द्यावा तुम्ही शुभेच्छा दिला परंतु जगताप गटाचं काही मतदार आहेत मतदारांपी मतदारा शुभेच्छा दिल्या की अशा शुभेच्छा दिल्या एक लक्षात घ्या मतदार हा सुद्धा आमच्यापेक्षा हुशार आहे मी शुभ इच्छा शुभेच्छा देत असताना ह्या माझ्या वतीने किंवा मतदाराच्या वतीने नाही आहे एखादा अतिथी ते आपल्याकडे आल्यानंतर त्याचं स्वागत करणं आशीर्वाद देणं शुभेच्छा देणं हे आपल्या संस्कृतीत आहे मतदाराला जो उमेदवार जे नेतृत्व योग्य वाटल त्याच्याबद्दल ते निर्णय घेतील पंच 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 म्हणून काम करणं आव्हान तसं करणार नाही पंच म्हणून पंच म्हणून काम करणार आणि आता पंचाची भूमिका राबू द्या कारण मी सगळ्यापेक्षा आता तालुक्यामध्ये ज्येष्ठ आहे तुम्ही पण एक मतदान आहात मी मतदान एक गुप्त असत नाही मी योग्य माणसाला माझं मतदान देईल